नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी इनफोटेक या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील सर्व पातकरी शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा वाटप होण्यास सुरुवात करण्यात आली आहे. मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे कॅल्क्युलेशन झाले आहे अशा सर्व सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकण्यास सुरुवात करण्यात आली आहे. साधारणपणे दोनशे तीस कोटी रुपयाचा पीक विमा हा पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांना वाटप केला जाणार आहे. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी सुमारे दोनशे ऐंशी कोटी रुपये पीक विमा वाटप केला जाणार आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, बार्शी, मंगळवेढा तसेच दक्षिण सोलापूर या ठिकाणच्या शेतकऱ्यांना आजपासून पीक विमा मिळण्यास सुरुवात झाली आहे. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, बार्शी, मंगळवेढा तसेच दक्षिण सोलापूर या भागातील शेतकऱ्यांनी सोयाबीन, कापूस या पिकाचे नुकसान झाल्यानंतर अनेक तक्रारी केल्या होत्या. या तक्रारीच्या सर्व ग्राह्य धरण्यात आले असून आता या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा पडण्यास सुरुवात झाली आहे. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, बार्शी, मंगळवेढा तसेच दक्षिण सोलापूर या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या तक्रारी कंपनीने मान्य केल्या असून या शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा केला जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील सुमारे दोन लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा केला जाणार आहे. ही अपडेट मित्रांनो फक्त सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी असून इतर सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा पीक विम्याच्या बातम्या आपण घेऊन येणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही जर सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी असाल तर त्यांना आता लवकरच दोनशे ऐंशी कोटी रुपयाचे पीक विम्याचे वितरण होणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार चोवीसमध्ये खरीप हंगामातील पिकांचा पीक विमा काढला होता अशा सर्व शेतकऱ्यांना आता पीक विमा वाटप केला जाणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रापर्यंत शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पाच मे दोन हजार पंचवीसपासून शेतकऱ्याच्या खात्यावर पीक विमा जमा केला जात आहे. मध्ये दोन टप्प्यामध्ये पीक विम्याचे वितरण केले जाणार आहे. यासाठी मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये दोनशे ऐंशी कोटी रुपयांपैकी फक्त एकशे तीस कोटी रुपयाचे वितरण केले जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये उर्वरित शेतकऱ्यांना पीक विमा वाटप केला जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, बार्शी, मंगळवेढा तसेच संपूर्ण जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा केला जाणार आहे. यामुळे पीक विमा योजनेचा सुमारे दोन लाख शेतकऱ्यांना फायदा होणार असून लवकरच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन टप्प्यामध्ये पीक विमा जमा केला जाणार आहे.